पैसेच पोचलं नाही तर ते काय बा- ब- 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 गावातली आमची तर अशी- तशीच आहे ती. खायला मिळालं की गप टाक्यांना देत असत्याल.
काय?
पुढारी आहे तर पुढारी पुढाऱ्या पुढाऱ्यांना देत असत्याल, आम्हाला काय बी नाही.
थांबा थांबा थांबा, येतो. नाही, थांबा थांबा थांबा, परत सांगा, अजित दादा कुणाला खायला देतात?
पुढाऱ्यांना, पंधाऱ्यातल्या.
हम्म, कुठल्या पुढाऱ्यांना? बर, कुठं बसतात ते?
ते कुठं बसत असतील त्यांना कशाला बघायला जातोय आम्ही.
बर, काय काय खायला देतात?
सगळं देत असतील, आता काय देतात गटुळे.
हा, काय काय?
पैशांची पैशांची गटुडे आतल्या गाठीने गरीबाचे काय नाही दा, दान केले.
बर, बहिणींचा खरा कळवळ आहे का काय निवडणुकीचा कळवळ आहे?
नाही नाही नाही, त्यांना निवडणुकीचा कळ कळवळा आहे.
कुणाला?
बहिणींचा नाही कळवळा, अजितदादाला निवडणुकीचा क- कळवळा आहे.
अच्छा, ह्या
हा, बहिणींचा नाही. आणि आम्ही म्हाताऱ्या निवडणुकी या बहिणी नाही, नुसत्या मध्याच्या बहिणी आहे या.
हे अजित दादांना अन्याय केला की तुमच्यावर?
हा केलाय की. आमचा नवरा मेलाय तरी आम्हाला ती बी पैसे नाही आणि ही बी नाही, कुठलंच नाही.
बर, कुठलेच पैसे नाहीत.
नाही कुठलंच, निराधारचं बी नाही आणि कुठलंच नाही.
मग आता ते अजित दादा कसं वाटतं हो?
मग नाही ना चांगलं वाटत ते, ते नाही चांगलं वाटत, नाही चांगलं वाटत.
थांबा थांबा एक मिनिट. हो ना, मग तेच.
कारण त्यांनी सोडायचं नव्हतं, ते बाप आहे त्यांचा, कारण दत्तक घेतले होतं, मग त्यांना सोडायचं नव्हतं त्यांनी.
हो हो
काहीच नाही, काहीच नाही, साडी नाही, म- कंचच नाही आम्हाला, कंचच भेटलं नाही.
बर, हो, कुठली पोरं?
पोरं आम्हाला दम देते ती कारण आमची आमची स्वतःची, आमच्या स्वतःची पोरं की आजी दादाकडे का नाही तुम्ही?
हा, काय म्हणते ती? बर, काळजी करत.
म्हाताऱ्या माणसाचं त्यांनी काळजी नाही केली तर मग देणारच नाही की.
हा, बर
हो, देणार नाही, कारण अजित दादाला बळ बी देणार नाही.
नोकरी करणाऱ्या बायकांना सरकार पैसे देते, बरोबर देते, तुम्ही खुरापतोय म्हणून देत नाही.
हा, मिळतंय सगळं. हा, बरोबर आहे. आणि आम्ही खुरापतोय म्हणून नाही आम्हाला खाते हा, त्याच्यामुळे देत नाहीत आम्हाला.
बर, अच्छा, हा, म्हणजे बिल्डिंगातल्या बायकांना पैसे आणि शेतात खुरापणाऱ्यांना
बिल्डिंग आहे त्यांना मिळत पैसे, हा, आणि आम्हाला नाही. आम्ही खुरपून हा लगेच मिळलं, त्यांना नाही.
आम्हाला ते निराधारचं बी नाही आणि ही बी नाही.
बर, हा,
हा, आणि मतच माग आहे आता आमचं किती दिवस आहे तर तेवढं चार दिवस तरी भेटावं की लाडक्या बहिणीला.
बर. ह्या दोन महिलांना अं, दहा हजाराचं पंधरा हजार गेलं अंगणवाडी, दीड हजार बी दिले वरून महिन्याला.
हा, पंधरा हजार केले. हा हा,
तुम्हाला काय मिळतं?
आम्हाला देतात ते खुरपायचं खुरपा हातातून, चला जा खुरपायला.
काहीच नाही, एक रुपया बी नाही.
एक रुपया बी नाही, कसलाच नाही.
म्हाताऱ्यांना काहीच नाही.
म्हाताऱ्याला नाही, तरण्याला नाही. तरण्याला दिलं पण म्हाताऱ्यांना तसंच बसावलंय.
हा हा.
ते म्हणायचं
मला तुमचं कौतुक करावं असं वाटतंय, लय कौतुक केलं पाहिजे. अजित दादांनी तुम्हाला म्हणजे आपल्या साध्या भाषेत, गावठी भाषेत चुना लावला, पण तरी तुम्ही मत देणार आहे त्यांना.
चुनाच लावला. देणार त्यांना, हो देणार ना.
चुना लावला तरी.
हा, चुना लावला तरी देणार. काय आता आमची घरची दम देतात म्हणल्यावर ती द्यावंच लागतंय त्यांना.
बर,
आणि ग- ऐकावंच लागतंय.
आणि पुढारी?
आणि पुढारींच तर गाव गरज भरतंय.
पंधाऱ्यांचं
बर,
हा, पंधाऱ्याचा तर पुढारी निवड.
पंधाऱ्यांचं पुढारी त्याच्यावरच आहेत, पंधाऱ्याचं पुढारी त्याच्यावरच आहेत.
कशावर?
किस्से भरायला, किस्से भरायला.
त्यांचं ऐकून तुम्ही मतदान करता, मग तुम्हाला काय?
मग आम्हाला काहीच नाही आता, पण नाही नाही ऐकावं तर गावात राहायचंय.
बर बर,
मग गावात नाही राहू दिल्यावर कुठं जायचं?
बर.
दे त्याला हकलून.
बर.
मग बा- धर अजित दादा देत नाही.
अजितदादांनी लय मोठे बिल्डर केले, व्यावसायिक केले, कंत्राटदार केले, सगळ्या गावटाक्यांना कंत्राटदार भरवून टाकलं. मग तुम्हाला काहीच नाही
काहीच नाही आम्हाला. आम्हाला जमात्यात खुरपायला रोज.
बर.
मग आम्ही खुरापतोय आणि खातोया.
बर.
अं, मग आम्ही आता मत द्यावे का न द्यावे, आमच्या डोक्यात आता फरकच पडलाय.
हा.
कारण सगळ्याला मिळालं म्हणले आम्हाला नाही म्हणलं आमच्या डोक्यात पडणार ना फरकस.
बरोबर.
आणि बायकांना काय म्हणावं तसं ठेवता का त्या बहिणी?
हा. हा.
आणि आम्ही आया, आम्ही आया असेलच की अजित दादाच्या.
हा. हो.
मग नको का लेकांना?
लाडकी आई योजना म्हणा.
हा, लाडकी आया योजना चालू केली केली पाहिजे.
सांगा आता आमच्याला.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये आलोय आणि इथं मला अजितदादांच्या लाडक्या बहिणी भेटलेल्या आहेत. तर या लाडक्या बहिणींसोबत मी गप्पा मारणार आहे. तर मावशी, अजितदादांनी तुम्हाला लाडकी बहीण बनवली,
नाही दिलं. बनवले पण आम्हाला काय दिलं नाही.
अरे मग तुम्ही ला
अं, नुसती बहीण बनवली आम्हाला. काय आम्ही आम्ही सावतर आहे का कसली आहे ती काय कळना.
बर,
आम्हाला दिलं नाही तर सगळ्याला भेटल्यात पण आम्हाला भेटलं नाही तर.
थांबा, बाकी बोलू नका, हे ज्याच्या समोर आणेल त्याने बोलायचं. हा, तर तुमचं नाव काय?
आमच्या मा- माझं नाव छाया पिराजी शिंदे.
बर, पण ते अजित दादांनी तर आता ते गुलाबी गुलाबी ड्रेस घालायला सुरुवात केली, राख्या बांधायला सुरुवात केली.
सगळे केलंय पण आम्हाला काहीच नाही. गुलाबी ड्रेस बी नाही आणि क- कसलंच नाही आम्हाला काहीच, ब- म्हणजे लाभच मिळाला नाही आम्हाला.
मग तुम्ही फॉर्म भरला का?
भरलाय.
मग पण अजित दादांना तुम्ही सांगितलं का बाबा आम्हाला मिळाले नाहीत?
आमच्याकडे काय नंबर आहे का? आम्ही अडाणी बाया, आम्ही काही आहे का?
बर,
हुशार एवढं असलं तर कवाच काही केलं असतं.
पण ते अजित दादांचे कार्यकर्ते वगैरे गावातले.
स- सगळे आहे ते गावातली, पण गावातल्यांना बी सांगितलं तर गावातली म्हणली तिकडं तुम्हाला बघा.
बर.
कुणीच आमचं बाल ही घेईना ते, दखलच घेईना ते.
बर, मग अजित बर, अजित दादांना तुमचं सांगणं काय मग?
मग आम्हाला पैसे मिळावं.
बर, पण आता त्यांनी दिले नाहीत.
हा, ज्या- त्यांनी नाही दिले त्यांना मग काय क- मग आम्ही कसं काय करायचं?
बर, आता मतदान आलंय जवळ, मग
हा, मतदान आलंय जवळ, मग त्यांना दिलं सगळ्याला.
भावाला मतदान करणार का?
भावाला भावालाच करणार करणार आणि पहिल्यापासूनच मत भाव अजित दादालाच आहे आमचं.
हा, कुठला? अजित दादाला. पण आता पैसे नाहीत की दिले.
हा, पैसे नाही दिले तरी करणार.
बर
हा, पैसे नाही दिले तरी करणार.
बर, पण आता मग सुप्रियाताईंना
सुप्रियाताईला बघू,
आणि शरद पवारांना?
शरद पवाराला बी बघू.
बर, पण अजित दादांनी फसवलं की.
पण अजित दादानी फसवलंय, मग फसवू द्या की. फसवलं तरी काय करायचं आता?
बर
मग ज्याला मिळाले त्यांच्या संग वाळू भोपळा खायलाच पाहिजे ना.
बर बर, आता तुम्ही या इकडं अलीकडं.
मग
हा, तुम्ही पुढे या. हा, तुमचं गाव आणि नाव सांगा.
पाहुणेवाडी.
बर, नाव?
नाव संजीवनी.
बर, मग तुम्हाला मिळाले का पैसे?
नाही मिळत, नाही मिळत.
का?
काय माहिती, सगळ्याला मिळलं.
अहो तुम्ही लाडकी बहीण आहे की
लाडकी बहीण पण सगळ्या केलं पण नाही मिळलं.
लाडके आहेत पण काय नाही.
अजित दादांच्या मतदारसंघातल्या
हा हा बरोबर आहे. साडी मिळली मला बरं का गारमेंटमध्ये, पण अं, पैसे नाही मिळलं मला.
साडी मिळाली पण पैसे नाहीत.
हा मिळली ती. पैसे नाही मिळलं, नाही मिळलं.
बर, मग अजित दादा अख्ख्या महाराष्ट्रात फिरत बसले तर राख्या बांधत, गुलाबी ड्रेस घालून.
हा ते बरोबर आहे की. करणार की, हा करणार आम्ही ते.
हा,
गुलाबी ड्रेस आवडला का त्यांचा?
हा आवडला, छान आहे.
आवडला.
हा खूप सुंदर. पण आता काय करता,
तिथं बी आलतो आम्ही.
थांबा थांबा थांबा.
नाहीच मिळलं तर काय करता, त्याला इलाज नाही आता काय करता.
बर, मग मतदानाला काय करणार?
मग आता आम्ही त्यांनाच माझं पहिल्या पुस्तकडे हा आजी दादा किती काय करा, देऊ नाही देऊ तरी करणार.
अजित दादांना. बर, आणि बर, आणि
कोणत्या पैसे कोण देऊ द्या नाही देऊ द्या तरी आम्ही त्यालाच.
हा. तुमचं गाव सांगा मावशी.
हम्म, माझं नाव मंगल कैलास सोनवणे, राहणार पंधरे.
बर, मग तुम्हाला मिळालं का पैसे?
नाही अजून भेटले मला.
नाही का?
काय माहिती आता, दोन्ही खाते क- परत दुसरं खातं खोललं. पहिलं बँक ऑफ इंडियाचं होतं, मग नंतर न पी डी सी बँकेचं खोललं, पण ते अजून काय पैसेच जमा झाले नाही ते.
बर, तुम्ही लाडकी बहीण आहे अजितदादांची, अजितदादांच्या मतदारसंघातल्या तुम्ही, मग तुम्हाला पैसे नाहीत आले,
आहे की, आहे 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 की. मग आता ते काय म्हणते, आता आधार कार्ड लिंक नाही कुठं काय नाही असंच बोलतात. मग आता काय काय करायचं अजून?
मतदान कुणाला करणार?
मतदान अजितदादालाच.
बर, आणि साड्या न्यायला इकडे कोणाच्या आलाय?
साड्या न्यायला नाही आलो आम्ही, आपलं
आम्ही आपला आलोय असं.
हे आपलं रा अच्छा एक कार्यक्रम आहे.
मज्जा नाही आलोय फिरायला. हा, ते कार्यक्रम असतो, आपण मज्जा नाही आलेलो आहे.
बर, अच्छा, बर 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 बर
आपल्याला अजितदादाची साडी बी भेटली आमच्या तिकडं.
बर बर
हा, फक्त पैसे अजून काही जमा होईना.
बर बर. आता तुम्ही आजी, तुम्हाला तुमचं वय किती?
हम्म. साठच्या आतच आहे, पण नाही माझं कागद पतार माघारी दिलं.
का माघारी दिलं?
नाही मॅडम घेते तिथले.
काय म्हणते ते?
नका म्हणते सा तुमचं वय झालंय.
अच्छा, म्हणजे मग म्हाताऱ्या माणसांना पैसे नाहीत आणि तरण्यांना, नोकरी करणाऱ्या बायकांना पैसे देत आहेत.
हा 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 त्यांना आहेत आहे. त्यांना आहे तर मतालाच येते ती, मत मागा येते ती, मग आम्हाला काहीच नाही.
बर, आता मग हे अजितदादांना अन्याय केला की तुमच्यावर?
हा केलाय की आमचा नवरा मेलाय तरी आम्हाला ती बी पैसे नाही आणि ही बी नाही, कुठलंच नाही.
बर, कुठलेच पैसे नाहीत.
नाही कुठलंच, निराधारचं बी नाही आणि कुठलंच नाही.
मग आता ते नोकरी करणाऱ्या महिलांना दीड हजार रुपये.
त्यांना भेटतंय की, पण आता चाल काय जण आता म्हणतात कागद पतार कुपान एकात हाय, ती बी होय नाही.
हा, आणि तुम्ही तुम्हाला का नाहीत? मग आता मला सांगा, म्हाताऱ्या माणसांना तुमच्यासारख्या पैसे नाही देत, तरण्या महिलांना देत आहेत, आणि तरी तुम्ही अजितदादा अजितदादा नाचताय.
हा, आता काय नाचायचं ते तीच घेऊन नाचायचं. भाव आहे म्हणल्यावर भावाला बहीण भेटणारच की.
पण ते म्हाताऱ्या बहिणींची काळजी नाही ना करत
म्हाताऱ्या हा, मग ती काळजी का करणार तीच विचारायचं या, काळजी का करणार?
त्या. हा हा मग मतदारसंघात आहे आणखीन.
मग मतदारसंघात म्हणतात की तिथंच द्या तिथंच द्या, सगळे आमचे गाववाले बी म्हणते ती, मग तिथंच देतोय ना आम्ही मत.
बरं, आता मला सांगा, अजितदादाने अख्ख्या महाराष्ट्रात बहिणी गोळा केल्या आणि इथं घरातली बहीण सुप्रियाताईंच्या विरोधात इलेक्शन लढले, बायकोला उतरवलं, मग हे चांगलं आहे का?
हा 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 ते चांगलंच नाही की, पण आता काय करायचं, काय कर आम्ही काय करायचं त्यांना, आम्हाला जोडल्या बहिणी
हा, मग या बहिणींचा खरा कळवळ आहे का काय निवडणुकीचा कळवळ आहे?
नाही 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 त्यांना निवडणुकीचा कळ कळवळा आहे, बहिणींचा नाही कळवळा.
कुणाला?
अजित दादाला निवडणुकीचा कळ कळवळा आहे.
अच्छा, ह्या ज्या सगळ्या बहिणी आता आहे अख्ख्या Baramati त महाराष्ट्रात, त्या सगळ्या निवडणुकीच्या बहिणी आहेत.
हा, बहिणींचा नाही. हा हा, आणि आम्ही म्हाताऱ्या निवडणुकी या बहिणी नाहीत, नुसत्या मद्याच्या बहिणी आहे या नुसत्या.
बर, अच्छा,
हा, आता इथनं पुढे जर आम्हाला काय मिळालं नाही तर आम्ही अजित दादाला बी देणार नाही, सुप्रिया सुळेला बी देणार नाही, तिकडंच फरक पडते.
हा. सुप्रिया सुळे काय सत्तेतच नाही, त्या बिचारा काय करणार?
हा, का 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 सत्यात नाही त्या, सत्यातच आहे त्या त्या बी.
नाही नाही, सरकार त्यांचं नाही ना.
सत्यातच आहे त्या. कसं सरकार नाही त्यांचं?
ते
मग बरं त्यांचं नसू द्या, पण अजितदादाच सरकार आहे ना.
हो, पण आता दोन्ही वेगळे झालेत की ते.
मग दोन्ही हो द्या इगडी, ती कवा बी बनी बाउंड आहे, ती कधी बी रक्ताला रक्त मिसळणार आहे, कधी बी ती गोडवणार.
हा
पण आमचं काय,
कधी बी होतं,
बर
आमचं काय, त्या कधी बी निवाळ होत्याले.
बर.
बनी बाउंड आहे तर काय पाण्यात चिखल टाकला म्हणून ती काय गा ही होतं का, तुटतं
पाणी तुटत नाही.
बर, आता मला सांगा, Sharad Pawar म्हातारा आहे तुमच्या तुमच्यापेक्षा लय म्हातारा आहे.
का? हा लय म्हातारा वय झालं तरी बी नाही, म्हातारा बी बरंच आहे ना, अजित दादा बी बरं, म्हणजे कसं आहे त्याच्यात सगळं चांगलं आहे ती, पण आम्हालाच नाही
मग ते म्हातारा बरं का अजित दादा बरं हो तरुण? पण आता बघा की त्या म्हाताऱ्याला सोडून गेला अजित दादा, कसं वाटतं हो?
मग नाही ना चांगलं वाटत
त्यांची चुकी आहे.
थांबा थांबा एक मिनिट.
ते, ते नाही चांगलं वाटत, नाही चांगलं वाटत.
हो ना, पण तेच.
कारण त्यांनी सोडायचं नव्हतं, ते बाप आहे त्यांचा, कारण दत्तक घेतले होतं, मग त्यांना सोडायचं नव्हतं त्यांनी.
हो. हो हो
पण आता सोडून गेलं, त्यांना विरोध चाललं म्हणून ते सोडून गेलं.
बर,
कशासाठी गेलं सोडून?
सोडून गेलं तिकडे पोलीस मागे लावली बीजेपीने म्हणून ईडी.
हा, मग ते आता काय केलं आम्हाला माहिती आहे का?
हा बर बर, पण आता आम्हाला वाटलं की अजित दादांनी जी Ladaki Bahin Yojana आणली ती Baramati तल्या सगळ्या लाडक्या बहिणीचं कल्याण झालं असेल.
आम्हाला नाही माहिती. हा
आम्ही मुंबईवरून आलो बघायला, तुम्ही तर वराडताय आम्हाला काहीच नाही, लय तुमच्यासारख्या बायका.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, साडी नाही, कंचच नाही आम्हाला, कंचच भेटलं नाही.
बर बर, आणि तरी म्हणताय तुम्ही मतदान करता, परत म्हणा
आणि आणि आता काय करायचं, आमचे जे पोरं त्याच्यात जर असली त्या पोरांच्या संग आम्हाला पोरांच्या मागं जावं लागतंय.
फसवलं की तुम्हाला. हो, कुठली पोरं?
पोरं आम्हाला दम देते ती, आणि आमची आमची स्वतःची आमच्या स्वतःची पोरं की अजितदादाकडे का नाही तुम्ही?
हा, काय म्हणते ती? बर,
मग अजितदादा बहिणी मानल्या ना सगळ्यांना, मग आम्ही कोण आहे?
हा, नाही नाही, पोरं दम देतात की बाबा अजित दादाला करा म्हणून तुम्हाला नाही इलाजानं करावं लागतं.
हा, नाही इलाजानी करावं लागतंय आम्हाला, तर खरंच करावं लागतंय.
आणि गुपचूप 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 केलं तर
हा, गुपचूप कर नाही, गुपचूप करतच नाही आम्ही, अजितदादालाच करतोय मत.
बर. पण आता तुम्ही मगाशी म्हणला की आता देणार नाही काय लाडक्या बहिणी, म्हाताऱ्या माणसाची काळजी करत.
म्हणजे आता म्हाताऱ्या माणसाचं त्यांनी काळजी नाही केली तर मग देणारच नाही की.
हा
हो, देणार नाही नाही अजितदादाला तर बळा बी देणार नाही.
बर, नाही नाही, पण ती योजना अजित दादानं आणली.
हा, मग ते योजना आणली पण आमच्यापर्यंत पोच नसती.
बर, आता तुम्ही काहीतरी बोलत होता, हा बोला, तुम्ही बोला. म्हाताऱ्या माणसांना, त्या नोकरी करणाऱ्या बायकांना सरकार पैसे देते, बरोबर देते, तुम्ही खुरापतोय म्हणून देत नाही.
नाही बाय. हा, मिळतंय सगळं. हा, बरोबर आहे. आणि आम्ही खुरापतोय पण नाही आम्हाला कोण खाताय. हा, त्याच्यामुळे देत नाहीत आम्हाला.
बर, अच्छा, हा, म्हणजे बिल्डिंगातल्या बायकांना पैसे आणि शेतात खुरापणारे ना का?
बिल्डिंग आहे त्यांना मिळत पैसे. हा, आणि आम्हाला नाही. आम्ही खुरपून खात. हा, लगेच मिळलं. त्यांना नाही. त्यांना काय मग कुठं काय म्हणून नाहीच मिळलं आम्हाला.
हा बर
शेजारच्या बायला आता आज केलं तर उद्या मिळलं आणि मला नाही.
बर बर
आता किती हेल्पट घालते पण नाहीच त्या बँकेत पिढीच्या नाहीच मिळलं तर काय करता
बर बर बर
काय नाही आव, नुसतं
आता? काय करता मग? त्याला इलाज नाही आता,
बर, हा
त्याला
काहीच नाही म्हणायचं त्याचं काय.
हा सांगा.
भेटलं त्याला भेटलं काय आम्हाला ते निराधारचं बी नाही आणि ही बी नाही.
हा बर, हा
हा, आणि मतच माग आहे काय आमचं किती दिवस आहे तर तेवढं चार दिवस तरी भेटावं की लाडक्या बहिणीला.
बर हा
हा, कागदपत्र मॅडमने माघारी दिलं नाही म्हणलं होत तुमचं,
बर, ते श्रावण बाळाचं वगैरे काय?
ती बी नाही भेटत.
बर, पहिले मिळत होतं का?
नाही नाही, अजून भेटलंच नाही. नवऱ्याला आमच्या बारा वर्ष झाले वारलेले.
मग तुमच्या घरी कोण असतं?
हाय पेतड लेक मग का काय करायचं?
बर. बर.
मग काहीच होत नाही, करत नाही. ते कोपन एकात आहे एकात आहे, कुठलंच व्हाय नाही काम.
नाव काय तुमचं?
काविरा सूर्य सोनवणे.
आणि गाव?
पंधार.
पंधारे. अहो पंधाऱ्यात मी आता गेलो होतो तर तिथं नाक्यावर बसलेले सगळे कार्यकर्ते अजितदादांचे, ते अजितदादा अजितदादा म्हणून असतायत, पण इकडं तुम्हाला तर सुविधा देत नाहीत.
हा.
अजितदादांची बहीण त्या लाडक्या बहिणीचं पैसेच पोचले ना ते.
देतच नाही, सुविधाच नाही आम्हाला. लाडक्या बहिणीचं पैसेच पोचलं नाही तर ते काय बा- ब- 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 गावातली आमची तर अशी- तशीच आहे ती. खायला मिळालं की गप.
काय झालं?
खायला बाजीत पवाराचं भेटलं की गप बसते ती, आणि आम्ही बसतोय जमल्यात.
होय, खायला देतात होय.
मग देत असत्याला, देत असत्याला टाग्यांना देत असत्याला, पुढारी आहे तर पुढारी पुढाऱ्या पुढाऱ्यांना देत असत्याला, आम्हाला काय बी नाही.
बर, कुणाला? नाही घ्या ना. थांबा थांबा थांबा, येतो. नाही म्हणजे काय झालं परत सांगा, नीट सांगा.
म्हणजे ज्याला गरीब आहे, ज्याला गरीब
हा थांबा थांबा थांबा, परत सांगा. अजित दादा कुणाला खायला देतात?
पुढाऱ्यांना पंधाऱ्यातल्या
हम्म, कुठल्या पुढाऱ्यांना? बर, कुठं बसतात ते?
ते कुठं बसत असतील त्यांना कशाला बघायला जातोय आम्ही.
बर, काय काय खायला देतात?
सगळं देत असतील, आता काय देते गटुडे.
हा काय काय?
पैशांची गटुडे आतल्या गाठीने, गरिबाची काय नाही दा, दान केली.
बर,
हा, गरिबांना काय नाही दिले आतल्या गाठीने.
हा अच्छा, म्हणजे पुढाऱ्यांना टाक्यांना गटोळी आणि तुम्हाला खुरपणी.
हा गटुळी देते ती. हा, आम्हाला खुरपणी शिवाय काय नाही.
हा, आणि बिल्डिंग मधल्या बायकांना लाडकी बहीण.
हा, लाडक्या बहीण त्यांना साड्या घरी पैसे समज भेटतंय.
हा
आम्हाला काही नाही दिलं.
बर
आमची मनाची खुशी, मत देऊ नाही तर नाही देऊ, आम्हाला काहीच नाही भेटलं.
बर
आता नाही.
हा हा, माझी मनाची खुशी आहे आता, मत देईन नाही तर नाही देईन.
बर, अच्छा.
ही बी निराधारचं पैसे नाही, ही बी नाही. मग मी
हा, मत बुडवायचं नाही, मत धडा शिकवायचा.
हा, कशाचा धडा? आम्हाला दा पैसे नाही, कशाला आम्ही मत द्यायला जाऊ?
आता त्या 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 बायकांना विचारायला लाडकी बहिणीचे पैसे आले का?
आले का तुम्हाला?
आहे का? हा, इकडे इकडे या तुम्ही, या
हा बघा,
सगळ्यांना आले ना.
या या लवकर इकडे येतं या तर. अहो या तुम्ही, या या दोन मिनिट या की, या इकडे या. हो दोन मिनिट, दोन मिनिट फक्त बोला की. बर ठीक आहे.
आम्हाला
कशा येते त्यांना पैसे आल्यावर कशाला येते त्या?
हा बघा. हा
बर का दादा,
आम्हाला नाही मिळालं, आम्ही कसं थांबलो की आम्हाला
हा हा
आम्ही आम्हाला काही दिलं नाही तर आम्ही मतच कशाला द्या जाऊ?
पैसेच मिळाले नाही. ते नाही द्या.
नाही नाही, मत द्यायचं पण ज्यानं दिलं नाही त्याला नाही द्यायचं, असं म्हणजे तुम्ही ठरवा ते, आम्ही नाही सांगू शकत.
हा हा हा, पर सांगतोय की आम्ही काहीच आम्हाला नाही, निराधारचं बी नाही, ही बी नाही.
हा बर,
वय झालं वय झालं, निराधारच्याला बी वय झालं वय.
वयाचा बी माणसांना
हा,
आता बघा त्या दोन ला तीन लाडक्या बहिणी आल्या, त्यांना बोलवा बरं बघू. हा ओ
मग आम्हाला दिलंच नाही मी.
ए,
मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
तुम्हाला पैसे आले का?
या या जरा इकडे या, या की. थांबा, तुम्ही काय बोल नका आता, फक्त मी बोलतो बरं.
मग आम्हाला आलंच नाही तर आम्ही कशाला म्हणतो?
या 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 की दोन मिनिट या तर, या लवकर.
आम्ही
दोन शब्द बोला, काय हरकत आहे?
या हम्म हा या तुम्ही बी या.
आम्ही टीव्हीला दिसणार का?
नाही नाही, युट्यूबचा आहे, टीव्हीला नाही, लय मोठं नाही, छोटं छोटं दिसणार. हा तर तुमचं नाव सांगा.
जयश्री बाळू भापकर,
बर, काय तुम्ही नोकरी, जॉब, शेती काय करता?
अंगणवाडी सेविका.
बर, मग अंगणवाडी सेविकांना किती मानधन आहे?
अं, आता दहा हजार रुपये.
वाढवलेत का नुसतंच जाहीर केलंय?
नाही, आता सध्याच्याला दहा हजार रुपये येतं.
बर, आले का पैसे?
अं, म्हणजे पगार दहा हजार रुपये, मानधन दहा हजार आहे आणि आता पाच हजाराची वाढ झाली, जी आर निघालाय काल परवा.
हो, तेच की. हो, मानधन आहे. म्हणजे ते किती होणार मग? पंधरा.
पाच, हो, पंधरा.
बर, आणि लाडक्या बहिणीचे आले का?
हो, आले.
ते किती आलं? दीड हजार.
साडेचार हजार रुपये.
बर, साडेचार हजार. बर, आता तुम्हाला इकडे. हा, तर तुम्हाला आले का लाडक्या बहिणीचे?
आले की पैसे.
बर, काय करता तुम्ही?
मी अंगणवाडी सेविका, माळेगाव बुद्रुक.
बर बर, कुठलं गाव?
माळेगाव बुद्रुक.
आणि तुमचं गाव?
माळेगाव शारदानगर अंगणवाडी.
म्हणजे आता तुम्हाला दहाचे पंधरा. अहो थांबा की मावशी, तुमचं पूर्ण करायचं ना आता. तुम तुमचं दहाचे पंधरा हजार झालं.
हो.
अंगण आपलं ते हे बी मिळाले आता लाडक्या बहिणीचे.
लाडक्या बहिणीचं.
बर, आता इकडे ह्या म्हाताऱ्या माणसाकडे येऊया. हा बर, आता त्या मावशींना हा जा जा.
जाऊ का आम्ही?
आता ह्या दोन महिलांना दहा हजाराचं पंधरा हजार गेलं अंगणवाडी, दीड हजार बी दिले वरून महिन्याला.
हा, पंधरा हजार केल्या. हा हा
तुम्हाला काय मिळतं?
आम्हाला देतात ते खुरपायचं खुरपा हातातून, चला जा खुरपायला.
काहीच नाही, एक रुपया बी नाही म्हाताऱ्यांना, काहीच नाही.
एक रुपया बी नाही, कसलाच नाही. म्हाताऱ्याला नाही, तरण्याला नाही. तरण्याला दिलं पण म्हाताऱ्यांना तसंच बसावलंय.
हा हा बर, तुम्हाला तुमचं काय म्हणणं?
हा,
आता बघितलं आपण तरण्या महिलांना दिलेत पैसे.
हा, आम्हाला काहीच नाही तर मग आमची मनाची खुशी, मत देव नाही तर नाही देव.
बर
हा, आम्हाला कुठलंच नाही, निराधारचं नाही आणि ही बी नाही.
बर,
हा, मग काय करायचंय आमची मनाची खुशी.
पण मला तुमचं कौतुक करावं असं वाटतंय, लय कौतुक केलं पाहिजे. अजित दादांनी तुम्हाला म्हणजे आपल्या साध्या भाषेत, गावठी भाषेत चुना लावला, पण तरी तुम्ही मत देणार आहे त्यांना.
चुनाच लावला. देणार त्यांना, हो देणार ना.
चुना लावला तरी.
हा, चुना लावला तरी देणार. काय आता आमची घरची दम देतात म्हणल्यावर ती द्यावंच लागतंय त्यांना, आणि ग- ऐकावंच लागतंय.
बर, आणि पुढारी?
आणि पुढारींच तर गाव गरज भरतंय.
पंधाऱ्यांचं
बर,
हा, पंधाऱ्याचा तर
पंधाऱ्यांचं पुढारी
काय
पुढारी निवळ.
त्याच्यावरच आहेत, पंधाऱ्याचं पुढारी त्याच्यावरच आहेत.
हा,
कशावर?
किस्से भरायला, किस्से भरायला आणि गोरगरिबाचे काय नाही जाणीव.
बर बर, आणि मग ज्या मला सांगा, मग जनता कुणाचं ऐकते हो?
आम्ही वरडतोय की कशाची जनता त्यांची.
पुढाऱ्याचंच ऐकते ते त्या,
हा
पुढारीच ऐकतो या.
म्हणजे किस भरणाऱ्यांचंच ऐकते.
हा, येत्यात की लगेच दे हे करतात, चला.
हा, किस्से भरते.
त्यांचं किस भरता, त्यांचं ऐकून तुम्ही मतदान करता, मग तुम्हाला काय?
हा, मग आम्हाला काहीच नाही आता.
बर
पण नाही नाही ऐकावं तर गावात राहायचंय.
बर
मग गावात नाही राहू दिल्यावर कुठं जायचं?
बर बर.
देत्याला हाकलून. मग बा- धर अजित दादा देत नाही मग ग- घर आणि कुणाच्या मागं जायचं आम्ही?
नाही नाही, पण आता शरद पवारांनी अजितदादांना मंत्री बनवलं होतं ना सगळं एवढ्या वर्षे, मग त्यांनी आता तुमच्या लक्ष तुमच्यावर द्यायला ते माणूस नेमला होता Ajit Pawar, मग त्यांनी दिलं नाही का?
हा, नाही दिलं, अजिबात नाही दिलं.
बर
एक रुपया आम्हाला मिळाला नाही, काहीच मिळालं नाही आम्हाला,
बर, पण ते असं म्हणतात की अजितदादांनी लय मोठे बिल्डर केले, व्यावसायिक केले, कंत्राटदार केले, सगळ्या गावटाक्यांना कंत्राटदार भरवून टाकलं, मग तुम्हाला काहीच नाही?
काहीच नाही आम्हाला. आम्हाला जमात्यात खुरपायला रोज, मग आम्ही खुरापतोय आणि खातोया.
बर बर,
अं, मग आम्ही आता मत द्यावी का न द्यावी, आमच्या डोक्यात आता परकास पडलाय.
हा
कारण सगळ्याला मिळालं म्हणले आम्हाला नाही म्हणलं आमच्या डोक्यात पडणार ना परकास.
बरोबर.
आणि नाही नाही परकास पडला तर त्यांना काय द्या डोळं झाका
नाही नाही, पण त्यांनी दम दिला तर आता तुम्ही म्हणताय दम देतात म्हणून मतदान द्यावं लागतं.
एकदम.
मी तर नाही भेटलं ना तर मी कोणालाच मत द्यायचं नाही.
हा,
मी हा.
नाही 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 नाही, हा हा
मत नाही बुडवायचं आम्ही, नाही देऊ नाही देऊ तरी देणार मत.
बर, मग आता मत बुडवायचं नाही, पण आज अजित दादाने फसवलं, मग आता काय करायचं?
हा हा आता फसवा नका बाय, त्यांची मर्जी, आता द्यायचं मत तरी आता काय करणार, दुसऱ्याला नाही, त्यांना द्यायचं.
मग दुसऱ्याला देणार मत?
हा हा द्यायचं त्यांना, फसवलं तर त्यांना द्यायचं.
बर, फसवलं तरी बर. आता तुम्ही
मग काही आलं पैसे तर देणार नाही तर बघू माझी माझी.
बर बर बर
मग काय म- मतदान काय कुठलंच नाही की निराधारचं बी नाही आणि ह्याचं बी नाही. आता नवऱ्याला बारा वर्ष झाले, मग कुठलं तरी यावं की.
बर,
हा
जाऊ द्या मला, गेल्या बाया आमच्या सगळ्या.
बर बर चालेल, धन्यवाद. तुम्ही हो.
हा एकच मुलगी आहे अहो.
आता हे आता व्हिडिओ जाईल अजित दादाकडे गेला तर बघू
आणि घालवा.
हा
म्हाताऱ्या बायकांसाठी काय करतायत ते.
त्या बायकांना काय म्हणावं तसं ठेवता का
हा
हा हा हा
त्या बहिणी? आणि आम्ही आया आम्ही आया असेलच की अजित दादाच्या, मग नको का लेकांना?
हो, लाडकी आई योजना म्हणा.
हा, लाडक्या आया योजना चालू केली केली पाहिजे.
मग सांगा आता आमच्याला काहीच नाही, निराधार बी नाही आणि हे बी नाही, निराधार बी नाही आणि हे बी नाही.
काहीच नाही आम्हाला, मग ते दिलं पाहिजे ना आम्हाला.
बघा आता सांगा,
बर
जाऊ द्या, जाऊ का?
कागदपत्र बी मॅडमने माघारी दिलं, मग काय करायचं?
बर बर
आणि निराधारचं तरी होतंय का जळतंय?
बर बर
काहीच नाही. आणि मग काय चेतवायचं मताला, मरू द्या तिकडं.
बर बरोबर. इकडे इकडे हा ठेवा.
चला.
धन्यवाद. इकडे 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 थांबा थांबा. हा, धन्यवाद. तुम्ही म्हाताऱ्या लाडक्या बहिणींनी सांगितलं की अजितदादांनी फसवलंय, अजितदादा तरण्या बायकांना पैसे देत आहेत, म्हाताऱ्यांना देत नाहीत. पण एवढं केलं असलं तरी अजितदादालाच मतदान करणार, कारण दम देतात लोक, दम देतात. आणि गावातले टगे किंवा गावातले जे पुढारी आहेत त्यांनाच अजितदादा पैसे देतात, आम्हाला फक्त खुरपायला. अशा पद्धतीच्या भावना तुम्ही व्यक्त केल्यात, बरोबर ना?
बरोबर आहे.
बरोबर ना?
हा हा बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
धन्यवाद. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर अजितदादांनी लाडक्या म्हाताऱ्या महिलांसाठी, किमान Baramati तल्या लाडक्या म्हाताऱ्या बहिणींसाठी काय काय करतायत ते बघूया आपण. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.